दोन हजार सव्वीस कर्क राशीसाठी पैसा, करिअर, प्रेम, संघर्ष, यश, धोके, साडेसाती नक्की आपल्या वाट्याला काय? संपूर्ण वार्षिक राशी भविष्य. नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आणि आज मी तुम्हाला दोन हजार सव्वीस वर्षाचं कर्क राशीचं भविष्य सांगणार आहे. हे जे राशीचं भविष्य आहे हे लग्न राशी आणि चंद्र राशी यांच्याशी संबंधित आहे. मेष पासून मीन पर्यंतच्या सर्व मंडळींना दोन हजार सव्वीसच्या या राशी भविष्यामध्ये मी शुभेच्छा देते. नवीन वर्षाचे शुभचिंतन करते आणि हे नवीन वर्ष आपणा सर्वांना यश, सुख, समृद्धी, संपत्ती, आरोग्य आणि ऐश्वर, लेकराबाळांनी युक्त, मंगल कार्याने संयुक्त अशा पद्धतीने जावं अशी श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते. आणि आपण पाहूया आता कर्क राशीसाठी दोन हजार सव्वीस वर्ष कसे जाणार ते. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार सव्वीस चे मेष ते मीन राशींचे वार्षिक राशी भविष्य, तसेच दोन हजार सव्वीस वर्षात घडणाऱ्या घटनांचे वार्षिक व मासिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्क राशीच्या सर्व मंडळींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अर्थात कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे आणि तिचं चिन्ह क्रॅब म्हणजे खेकडा. भावनात्मक आणि संवेदनशीलपणा हा आपल्या राशीचा स्वभाव. चंद्रस्वामी, त्यामुळे तुम्ही लोक अत्यंत भावनात्मक, संवेदनशील आणि कुटुंबाला महत्त्व देणारे. कारक राशीच्या स्त्रीमध्ये भयंकर मातृत्वाची भावना असते. इतरांची काळजी घेण्याची आणि इतरांच्या मध्ये त्यांचं सुख शोधण्याची भावना प्रबळ कर्क राशीच्या माणसांमध्ये असते किंवा स्त्रियांमध्ये असते किंवा पुरुषांमध्ये असते. स्मरणशक्ती चांगली असते, परंतु या स्मरणशक्तीमध्ये वाईट गोष्टी साठवतात. हा एक मोठा यांचा प्रॉब्लेम असतो. मूडी स्वभाव असतो. चंद्राच्या प्रभावामुळे मूड लवकर बदलतो आणि लगेचच हे लोक दुखावले जातात. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी कौटुंबिक स्थैर्य, भावनिक समाधान आणि मालमत्तेने भरपूर लाभ देऊन जाणारे वर्ष राहणार आहे. करिअरच्या बाबतीमध्ये जानेवारी ते एप्रिलचा हा कालखंड तुमच्या काळजी घेण्याच्या आणि सहानुभूतीच्या स्वभावामुळे कामाच्या ठिकाणी एक चांगलं वातावरण तुम्ही तयार करणार आहात. तुमच्यावरती लोक प्रेम करतील, तुमचे वरिष्ठ तुमच्यावर प्रेम माया करतील. मे ते ऑगस्ट जो काळ आहे हा स्थावर मालमत्ता, अन्न किंवा गुऱ्हाळ आधारित व्यवसायात मोठे यश मिळवून देईल. नोकरीत प्रमोशन मिळण्याची देखील शक्यता आहे. कामामध्ये भावनात्मक न होता जर व्यवहारिक दृष्टिकोन ठेवला तर त्याचे फायदे आपल्याला होणार आहे. सप्टेंबर ते डिसेंबर जो कालखंड आहे यामध्ये वरिष्ठांकडून तुम्हाला खूप चांगलं सहकार्य मिळणार आहे. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर उत्तम व्यवसाय तुमचे पुढे जाणार आहे. कस्टमर तुमच्यावर समाधानी राहतील आणि तुम्ही एक उत्तम स्थिर जीवन अनुभवाल.
उत्पन्नाचे स्रोत हे यावर्षी स्थिर राहणार आहे. एखादी मालमत्ता जी विकली जात नव्हती ती विकली जाईल किंवा खरेदीतून मोठा लाभ होण्याची देखील शक्यता आहे. घरासाठी किंवा कुटुंबासाठी केलेल्या गुंतवणुकीमध्ये आपल्याला मोठे यश मिळणार आहे. कुटुंबाच्या सुखसुविधांवर आणि घराच्या सजावटीवर आपला पैसा हा खर्च होणार आहे, त्यामुळे खर्च वाढणार आहे. चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेद भविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रेम आणि संबंध किंवा वैवाहिक जीवन हे अत्यंत सुखी आणि शांतमय राहणार आहे. आपल्या कुटुंबासोबत आपण प्रवास किंवा तीर्थयात्रा आपली होण्याची देखील शक्यता आहे. मुळातच तुमचा संवेदनशील मन तुम्हाला योग्य जोडीदार शोधण्यासाठी मदत करणारं ठरणार आहे. नातेसंबंधांमध्ये अत्यंत भावनिक ओलावा तुमच्यामध्ये येईल. नवविवाहित किंवा विवाह इच्छुक असाल तर विवाह जमण्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. कुटुंबाला अर्थातच तुम्ही वेळ देता, ऑलरेडीच देत आहात आणि यावेळेस जास्तच देणार आहात, त्यामुळे घरामध्ये कौटुंबिक आनंदाचे वातावरण देखील राहणार आहे. भावनात्मक ताणामुळे पचन संस्थेशी संबंधित समस्या तुम्हाला यावर्षी उद्भवू शकतात. त्यामुळे या वर्षभरामध्ये नियमित आहार, पुरेशी झोप घेणं महत्त्वाचं आहे आणि मानसिक शांतता राखण्यासाठी जेवढं ध्यान तुम्ही कराल, नामस्मरण कराल, तेवढाच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. या वर्षभरामध्ये आपण भगवान शंकराला केलेले दुग्धाभिषेक किंवा पंचामृताचे अभिषेक आपल्याला खूपच बळ देणार आहे, मानसिक देखील बळ देतील. गरीब मंडळींना पांढऱ्या वस्तू, तांदूळ, दुधाचे देखील दान तुम्ही नियमित करू शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.